मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक Good News या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो महागाई भत्त्यासंदर्भात मोठा निर्णय अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्यासंबंधी नवी अपडेट समोर आली आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच हा महागाई भत्ता मिळू शकतो. हा महागाई भत्ता दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंतचा आहे. जर केंद्रीय मंत्रालयाने यात वाढ केली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळू शकते. भारतीय युनिटी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून कोरोनाच्या काळात सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखून ठेवलेला भत्ता आता परत करावा अशी विनंती केली होती. कोरोना काळात त्याचे योगदान आणि देशाच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्याच्या त्यांच्या भूमिकेवर त्यांनी भर दिला होता. अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याबद्दल काय चर्चा आहे पहा मित्रांनो. अठरा प्रस्ताव प्रस्तावात लिहिण्यात आले आहे की पंचवीस जानेवारी रोजी केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता डीएच्या थकबाकी संदर्भात विस्तृतपणे चर्चा करण्यात आली. ही थकबाकी अठरा महिन्याची आहे. या काळात महागाई भत्ता आर्थिक कारणामुळे देण्यात आला नव्हता. बजेटमध्ये होऊ शकते घोषणा. प्रस्तावात मुकेश सिंह यांनी सांगितले की आव्हानात्मक काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी दिलेले महत्त्वाचे योगदान मी अधोरेखित इच्छित करू इच्छितो. अत्यावश्यक सेवा सुरळीत सुरू राहतील ते हे निश्चितच करण्यासाठी आणि देशाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांची मोलाची कामगिरी केली होती. कोविड दरम्यान थांबलेले तीन हप्ते आगामी अर्थसंकल्पात दिले जावेत असे मी विनंती करतो, असे त्यांनी मुकेश सिंग यांनी प्रस्तावात म्हटलेले आहे. महागाई भत्ता देणे शक्य नाही असे सुद्धा बातमी आलेली आहे. देशाची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संकेत दिले होते की दोन हजार वीस एकवीस मध्ये आव्हानात्मक आर्थिक स्थिती असल्याने महागाई भत्ता देणे शक्य नाही. महागाई भत्ता किती वाढू शकतो पहा मित्रांनो. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सध्याच्या घडीला सातव्या वेतन आयोगांतर्गत सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता देत आहे. यावेळी जानेवारी महिन्यानंतर महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ केली जाण्याची शक्यता आहे. असं झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढून पन्नास टक्के होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.